प्रत्येक मुंबईकरांना माहीत असलेलं आणि उपवासाच्या पदार्थांसाठी ओळखलं जाणारं दादरमधील panshikar उपहारगृह हे खवय्यांचे आवडीचे ठिकाण समजले जाते. मिसळ हा प्रकार सर्वांनाच माहिती आहे, पण त्यांच्याकडे मिळणारी उपवासाची फराळी मिसळ म्हणजे वाह वाह वाह! याची टेस्ट इतकी अफलातून आहे की ती मिसळ खायला पुन्हा पुन्हा तुम्ही या उपहारगृहाला भेट द्याल. इतकंच नाही तर त्यांच्याकडे मिळणारी कोथिंबीर वडी आणि त्यासोबत दह्याची आंबट गोड चटणी ही तुम्हाला तर इतर हॉटेलमध्ये कुठेच मिळणार नाही. एवढं खाऊन जर तुमचं पोट तृप्त झालं नसेल तर इकडचं पियुष नक्की ट्राय करा, जे दिसायला मस्तानी लस्सीसारखं असतं आणि प्यायल्यावर अगदी श्रीखंड खाल्ल्यासारखं वाटतं. इकडचा ॲम्बियन्स पारंपरिक असला तरीही इथे येणारे प्रत्येक कस्टमर हा तेवढाच जुना आहे. जो व्यक्ती या उपहारगृहाला भेट देईल तो नक्कीच इकडनं तृप्त होऊन बाहेर पडेल. panshikar उपहारगृहात स्नॅक्स व्यतिरिक्त सणासुदीच्या काळात मिठाईचे बरेच ऑप्शन पाहायला मिळतात. अगदी मावा केसर बर्फीपासून ते चॉकलेट बर्फीपर्यंत सगळे मिठाईचे प्रोडक्ट इथे अवेलेबल आहेत. ऑल इन वन असं हे उपहारगृह तुम्हाला दादरमध्ये कुठेच पाहायला मिळणार नाही. आणि तुम्ही कधी या उपहारगृहाला भेट देताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.